आला आला शेतकऱ्या, आला आला शेतकऱ्या पोयाचा रे सण मोठा, हाती घेई सनी वाट्या आता शेंदुराले घोटा. आता बांधारे तोरण सजवारे घरदार, आता बांधारे तोरण सजवारे घरदार, करा आंघोळी बैलाच्या लावा शिंगाले शेंदूर, लावा शेंदूर शिंगाले शेल्या घुंगराच्या लावा, गया मंदी बांधा जिला घंट्या घुंगरू मिरवा. बांधा कवड्याचा घेटा अंगावरे झुल छान, माथी रेसमाचे गोंडे चारी पायात पैंजण. उठा उठा बहिणाई, उठा उठा बहिणाई, चुले पेटवा पेटवा, आज बैलाले निवद पुरणाच्या पोया ठेवा. वडे नांगर वखर, वडे नांगर वखर नाही कष्टाले गणती, पीक शेतकऱ्या हाती याच्या जीवावर शेती. उभे कामाचे ढिगारे बैल कामदार बंदा, उभे कामाचे ढिगारे बैल कामदार बंदा, याले काही नाते झुल दान चाऱ्याचा चमिंदा. चुल्हा पेटवा पेटवा, चुल्हा पेटवा पेटवा, उठा उठा आया बाया, आज बैलाले खुराक रांदा पुरणाच्या पोया. खाऊ द्या रे पोटभरी होऊ द्या रे मग दुल, खाऊ द्या रे पोटभरी होऊ द्या रे मग दुल, बशी सनी याय बरी आज करू द्या बागुल. आता ऐक मनातल, आता ऐक मनातल माझं येडीच सांगण, आज पोयाच्या सणाले माझं एवढ मागण. कसे बैल कुदाळता, कसे बैल कुदाळता आदाबादीची आवड, वज शिंगाले बांधता बा शिंगच होई जड. नका हेलांडू बैलाले, नका हेलांडू बैलाले, माझं ऐका रे जरास, व ते आपली हाऊस अन बैलाले तरास, अन बैलाले तरास. आज पुंजारे बैलाले, आज पुंजारे बैलाले फेडा उपकाराचं देणं, बैला खरा तुझा सण शेतकऱ्या तुझं ऋण, बैला खरा तुझा सण शेतकऱ्या तुझं ऋण. बहिणाबाईंची ही कविता मनाला अतिशय भावली म्हणून आपल्यासमोर मी मांडलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि इतरांसोबतही शेअर करा. धन्यवाद.